पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील येरवडा भागामध्ये अयोध्येमधून जे श्रीराम कलशचं जे आगमनाचे या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी येरवड्यातील स्वागत केलेलं आहे आणि या कलशचं पूजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर सर्व या ठिकाणचे मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, या ठिकाणी आज आपण जे कलश आणलेले आहे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती द्या.
भाटनगर इथून कळस आणले, रामचे कळस, आणि आपले गणेश मंदिरमध्ये आणून सर्वांसाठी दर्शनासाठी ठेवलेले आहे. आणि येणाऱ्यांना सगळ्यांना वस्तीचे कार्यकर्ता जेवढे आहे तेवढ्यांनी यावा आणि आपला दर्शन, रामचे दर्शन घ्यावा कळसचे. आणि ते भाग्यवान आलं आहे आपल्या दारीत आणि अजून 2-4-8 दिवसांनी सगळीकडे फिरणार आणि राम मंदिर अयोध्या इथे जाणार आहो.
श्री गणेश मित्र मंडळ आणि आमचे भारतीय सिकलीकर संघटनाचे सरदार अध्यक्ष लक्ष्मणसिंग बावरी यांच्या माध्यमातून अक्षदा कळस श्रीरामची आज आमच्या इथे श्री गणेश मित्रमंडळामध्ये आणलेली आहे. 22 जानेवारी श्रीराम अयोध्या इथे श्रीरामचे भव्य मंदिर होत आहे. 6 दशक होऊन गेले. 6 दशक होऊन आपल्या लोकांनी जे बलिदान दिले ते बलिदानचा आपल्याला आज त्याचा उपयोग होत आहे. तरी मी तर तमाम हिंदू भावांना सांगतो की सगळे आपण तर जाऊ शकत नाही अयोध्याला, तरी ते रामाच्या कृपेने आज आपल्या घरी अक्षता कळस म्हणून श्रीराम सरी आलेले आहेत. तरी मी दर्शन घेतले आहेत, माझ्या समाजाने दर्शन घेतलेलं आहे, माझ्या मित्रांनी दर्शन घेतलेलं आहे. सगळे या दर्शन घ्या.
अक्षदा कलश इथं आणण्यामागचा उद्देश असा आहे की आपल्या वस्तीमधल्या म्हणजे माणिकनगर आणि अशोकनगरमधल्या सर्व लोकांना 22 तारखेला आपल्या प्रभू श्रीरामांचे अयोध्यामधील राम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठापना होत आहे, याची माहिती व्हावी म्हणूनसाठी हा अक्षदा कलश या ठिकाणी आणलेला आहे. उद्यापासनं काही रामसेवक आपल्या घरोघरी येऊन अक्षदा देणार आहेत. अक्षदा याच्यासाठी द्यायच्या असतात की आपल्या घरामध्ये लग्न असेल आणि पत्रिका संपल्यानंतर आपण अक्षदा देतो, त्या पद्धतीने आपल्याला राम मंदिराचं प्राणप्रतिष्ठापनाचं समारंभाचं हे आमंत्रण अक्षदारूपी रामसेवक घेऊन आपल्या घरी येणार आहे. तर त्या दिवशी 22 तारखेला आपण सर्वांनी आपल्या पद्धतीने आपल्या घराला किंवा मंदिराला व दीपोत्सवाने साजरा करायचा आहे. माळा लावायच्या त्याच्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये काही गोडधोड करून उत्कृष्टरित्या असं हे आजचा दिवस म्हणजे तो 22 तारखेचा दिवस साजरा करायचा आहे. आपण सर्वांनी मिळून तो त्या दिवशी उत्सव साजरा करायचा आहे. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. आपण हा कार्यक्रम नक्कीच उत्सवाप्रमाणे साजरा कराल अशी आशा बाळगतो.
आमचे पुणे शहरचे सिकलीकर समाजाचे अध्यक्ष सरदार लक्ष्मण सिंग बावरी यांच्या माध्यमातून आज आम्ही अशोकनगर, माणिकनगर इथं श्री गणेश मित्र मंडळ अध्यक्ष राजू सिंग बावरी, मदन सिंग बावरी यांच्या माध्यमातून गणेश मंदिरामध्ये आज आम्ही राम कळस इथं आणून नागरिकांसाठी दर्शनासाठी आले. राम कळस हा अयोध्येवरनं आलेला कळस आहे आणि हे 15 लाख कळस पूर्ण आपल्या भारत देशामध्ये निघालेले आहेत भक्तांना दर्शन द्यासाठी. तर आज आपल्या पुण्यामध्ये येरवडा भागात अशोकनगर आणि सुरक्षानगर, माणिकनगरमध्ये हा कळस आलेला आहे. रामलाला आपल्या दारासमोर आलेले आहेत, आपल्या घरी आलेले आहेत, तर सर्वांनी येऊन त्यांचे दर्शन घ्यावे.
बावरी परिवारांचं आभार मानतो की त्यांनी एवढं भव्य दिव्य मिरवणूक काढून भाटनगर इथून त्यांनी स्वतःच्या मंदिरामध्ये त्यांचं अक्षद कलश यात्रा आणून त्यांनी इथं विराजमान केली आणि त्यांच्या प्रभागातले, त्यांच्या भागातले जेवढे जे भाविक आहेत, रामाचे भक्त आहेत, त्यांनी येऊन दर्शन घेतलं. आणि त्याचंच मी तर अभिमान वाटतो की बावरीनी हे फार सुंदर काम केलेलं आहे की जे आपल्या भागातले जे साधे जाऊ शकत नाही त्यांच्यासाठी साक्षात त्यांनी रामाचे पादुका रूपी अक्षदा त्यांनी कलश यात्रे कलशच्या रूपाने इथं आणले आणि त्यांनी सगळ्या आपल्या इथल्या बांधवांनी, राम भक्तांनी दर्शन घेतलं. त्यांचं मी मनापासून आभार मानतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला आवाहन केलेलं आहे की 22 जानेवारी हा जो दिवस आहे त्या दिवशी आपल्या संपूर्ण देशामध्ये त्याचा एक दीपोत्सव झाला पाहिजे, एक मोठा सण साजरा झाला पाहिजे असे त्यांनी आवाहन केलेलं आहे. आणि या सर्व आव्हानाचं सर्व नागरिकांच्या वतीने स्वागत केलेलं आहे. तसंच हा मोठा सण संपूर्ण देशामध्ये साजरा झाला पाहिजे, त्याचं स्वागत झालं पाहिजे असे सर्व नागरिकांची मागणी आहे. सिकलकरी समाजाचे जे बांधव आहेत त्यांच्या वतीने हा जो कलश या ठिकाणी आणलेला आहे त्या सर्व सिकलकरी समाज बांधवाचं पुणेकर माझाच्या वतीने आम्ही स्वागत करतो. व्हिडिओ मेकर यशवंत मी संतोष शिंदे, Punekar Maza news Marathi.
महाबली बजरंग बली की जय। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम।